Shri Swami Samarth, jai jay swami samarth. कुंकवाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. कोणतीही पूजा किंवा धार्मिक विधी असेल तर तेथे कुंकवाचा वापर केला जातो. हिंदू धर्मातील विवाहित स्त्रिया आपल्या कपाळावर सौभाग्याचे प्रतीक म्हणून कुंकू लावतात. एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या धार्मिक विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर केला जातो. कुंकवाला अतिशय पवित्र मानले गेले आहे. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय हे तुमचे संपूर्ण आयुष्य क्षणात बदलू शकतात. आज आपण कुंकवाचे असेच काही उपाय पाहणार आहोत. हे उपाय तुम्हाला सर्वात मोठ्या अडचणीपासून दूर ठेवू शकतात. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. एक, तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलात कुंकू घालून अर्पण करा. यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. दोन, घरामध्ये कोणी आजारी असल्यास कुंकू हातात घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्याभोवती सात वेळा फिरवा आणि त्याला वाहत्या पाण्यात सोडून द्या. हा उपाय केल्याने रुग्ण लवकर बरा होतो. तीन, कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे. असं केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि आपल्या कार्यात यश मिळते. चार, ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा करा आणि नंतर घराच्या मुख्य दरवाजावर पूजेच्या ताटातील थोडेसे कुंकू लावा. असं केल्याने देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो. पाच, वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी ही कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी. असे सात दिवस सतत केल्याने असे सात दिवस सतत केल्याने तणाव हळूहळू कमी होईल. हे होते कुंकवाचे उपाय. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.